बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
परांडा येथे माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ यांच्या वतीने तहसीलदारमार्फत जिल्हाधिकारी यांना जन्म मृत्यू प्रमाणपत्रासाठी शंभर रुपयाचे बॉन्ड प्रतिज्ञापत्र न घेता कोऱ्या कागदावर प्रतिज्ञापत्र घेऊन त्याची वृत्तमानपत्रामध्ये जाहीर प्रकटन न करता नगर परिषद, ग्रामपंचायत ग्रामपंचायत यांच्या सूचना फलकावर, नोटीस बोर्डावर लावण्यात येण्याबाबत माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदन देताना माहिती कार्यकर्ता महासंघाचे तालुकाध्यक्ष फारुख शेख, कानिफनाथ सरपणे, अमित आगरकर, विजय मेहर, जमीर शिकलकर, अरुण सोनवणे, आबा कोकाटे, रामा आवाळे, प्रसाद आगवणे, रावसाहेब गायकवाड, विठ्ठल गवळी इत्यादी माहिती कार्यकर्ता महासंघाचे कार्यकर्ते उपस्थित होते. तरी या बाबीकडे त्वरित शासनाने लक्ष घेऊन हे बॉन्ड पेपर रद्द करावे, कारण यामुळे नागरिकांना खूप मोठा फटका बसत आहे. शंभर रुपयाचे बॉन्ड पेपर बंद झाल्याने ते आता पाचशे रुपयाला बॉन्ड पेपर झाला आहे. तरी शासनाने या निवेदनाची दखल घेऊन त्वरित संबंधित सर्व शासकीय अधिकारी यांना अधिशांकित करून सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा, अशी मागणी माहिती कार्यकर्ता महासंघाच्या वतीने करण्यात येत आहे. आपल्या गावातील, शहरातील, राज्यातील घडामोडींसाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. संपादक घोडके तानाजी.